कांद्याचे भाव वाढतील तेव्हा वाढतील, पण सडलेल्या कांद्याचं काय? राज्यातल्या हजारो टन कांद्याचे भविष्य आज धोक्यात आहे. चार ते पाच महिन्यांपूर्वी साठवलेला कांदा अजूनही चांगल्या दर्जात आहे, पण त्याची बाजारपेठ, त्याची किंमत या सगळ्यावर शेतकरी बांधवांना मात्र प्रश्नचिन्ह आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा ठेवायचा की विकायचा याची सविस्तर माहिती आजच्या या विश्लेषण व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कांदा पिकाविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट आम्ही घेऊन येत असतो. खात्री आहे की आमचा हा प्रामाणिक प्रयत्न तुम्हाला नक्कीच आवडत असेल. बाकी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर आत्ताच करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे कांदा पिकाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. चौदा ऑगस्ट पासून बांगलादेश सरकारने भारतीय कांद्याची आयात सुरू केली आहे. त्याचबरोबर Sri Lanka, Malaysia, Indonesia, Dubai, Mauritius, London अशा अनेक देशांना कांद्याची निर्यात सुरू आहे. निर्यात सुरू असूनही देशांतर्गत बाजारात भाव वाढलेले दिसत नाहीत. कारण अगदी साधं आहे, आपल्याकडं अजूनही मोठ्या प्रमाणात कांदा साठवलेला आहे आणि त्यामुळे भाव मात्र फारसे काही वाढलेले नाही. मंडळी, आपल्याला माहिती आहे कांदा चाळीत पाच महिन्यांपर्यंत टिकतो, त्यामुळे धोका वाढतो. सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये पावसाचं, थंडीचं आणि उष्णतेचं असं तिहेरी वातावरण निर्माण होतं आणि मग अशा वेळी कांद्याला कोंब फुटतात, वजन घटतं आणि कांदा मात्र खराब होतो. जर चाळीच्या वरच्या भागात कांदा काढून पाहिला आणि आतून गरम वाफ आली तर तुम्ही समजून घ्यावं की तुमची चाळ बसली आहे आणि त्यानंतर कांदा ठेवला तर नुकसान वाढणारच आहे. त्यामुळं या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुम्ही कांदा विक्री करायला हवं. आता दुसरीकडे कांदा उत्पादक शेतकरी संघटना काय म्हणतात तेही सांगते. चांगल्या प्रतीचा कांदा टप्प्याटप्प्याने विकावा. मंडईत एकदम जास्त आवक झाली तर भाव घसरू शकतात. राज्यभर पसरलेल्या अफवांना अजिबात बळी पडू नका. आत्मविश्वास ठेवा आणि आत्मविश्वासाने कांदा विक्री करा. आणि हो, बाजार भावाकडे मात्र तुम्ही वेळोवेळी लक्ष ठेवायलाच हवं. आता तज्ज्ञ काय म्हणतात तर ते देखील सांगते. कांदा भाव वाढतील अशी वाट पाहणे योग्य आहे, पण सडणाऱ्या कांद्याचा तोटा यापेक्षा मोठा आहे. म्हणून चाळ तपासूनच कांदा विकायचा निर्णय घ्या. टप्प्याटप्प्याने विक्री करा. वजन घटण्याआधी योग्य भाव मिळवा. कांदा हा महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा आहे, पण चुकीच्या साठवणुकीमुळे दरवर्षी लाखो क्विंटल कांदा वाया जातो. भाव वाढले तरी सडलेल्या कांद्याचा उपयोग नाही. म्हणून तज्ज्ञांचं एक म्हणणं आहे, चाळ बघून ठरवा कांदा विकायचा की ठेवायचा. प्रश्न मात्र तोच, कांद्याचे भाव खरोखरच पुढच्या महिन्यात वाढतील का आणि शेतकऱ्यांना न्याय दर मिळेल का? तर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नेमकं कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आम्हाला कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.